साक्रीत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. आदिवासी गौरव दिनानिमित्त शिवसेनेचा उपक्रम. साक्री येथील जिल्हा परिषद मराठी शाळेतील शंभर विद्यार्थ्यांना वह्या, दप्तर, पाटी, पेन्सिल या शालेय साहित्याचे वाटप आदिवासी विश्व गौरव दिनाच्या निमित्ताने आदिवासी आघाडीचे तालुका प्रमुख गोविंदा सोनवणे यांच्याकडून वाटप करण्यात आले. या प्रसंगी आदिवासी समाजातील विविध पदाधिकाऱ्यांचा लोकनायक बिरसा मुंडा यांची प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी किरण दशरथ सोनवणे हे होते, तर कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हा परिषद सदस्य विजय ठाकरे, साक्री नगरपंचायतीच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष सौ उषाताई पवार, उपनगराध्यक्षा सौ उज्ज्वला भोसले, प्रजापती ब्रह्माकुमारी विश्वविद्यालयाच्या संचालिका शीलामाई, शिवसेना युवा सेनेचे जिल्हा अध्यक्ष सागर गावित, नगरसेविका जयश्रीताई पगारिया, नगरसेवक सुमित नागरे, राहुल भोसले, भाडणेचे लोकनियुक्त सरपंच अजय सोनवणे, कोकणी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर रंजन गावित, माजी नगरसेवक गणेश सूर्यवंशी, बाळा शिंदे, अशोक गिरी उपस्थित होते. तर पंकज हिरे, अनिल पवार, श्री विजय भोसले, विनोद पगारिया, स्वप्नील भावसार, सुरेश सोनवणे, किरण सोनवणे, योगेश चौधरी, कुणाल देशमुख, बाबा पठाण, एस एम जाधव, संदीप शेवाळे, सुनंदा दिदी, गीता दिदी, रोशनी दिदी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कैलास माळचे, सुरेश सोनवणे, रोहित पवार, तापीराम माळचे, मिथुन सोनवणे, बंटी आहिरे, बंटी पगारे, किशोर गायकवाड, दिनेश ठाकरे, हुसेन सोनवणे, गुड्डू पठाण, सुरेश गोसावी, सनी नांद्रे, किसन शिंदे, गोरख पवार, पिंटू सोनवणे, विशाल वाघ, गणेश सोनवणे, विकी बाबर, राजेश माळचे, भूषण चव्हाण, भूषण ठाकरे, वैभव सोनार आदींनी सहकार्य केले.
उपस्थित सर्वच मान्यवर, खरं चार पाच दिवसापूर्वीच गोविंदा भाऊचा मला फोन होता की आपल्याला नऊ ऑगस्ट साजरी करायचं आहे. मग मी गोविंदा भाऊला विचारलं की साजरी म्हणजे नेमकी काय करणार आहे आपण? म्हटलं काय डीजे बीजे लावणार आहे का काय? नाही, आपण शिवसैनिक आहात, आम्ही समाजकार्याचे काम करणार आहात म्हण बोल असं मला सा निरोप देण्यात आलं. म्हटलं चांगलं आहे, आपण शिवसैनिक आहात, आपण ऐंशी टक्के समाजकारण करणारे आहोत आणि वीस टक्के फक्त राजकारण करणारे आहोत. आणि त्याच अनुषंगाने दादाने मला कार्यक्रमाचं हे सांगितलं की कसं असणार आहे की आपण एक वह्या वाटपचा कार्यक्रम ठेवणार आहे मराठी शाळेमध्ये. म्हटलं चालेल, त्या त्या कार्यक्रमाला नक्कीच मी देखील हजर राहणार आहे आणि माझ्या देखील त्याच्या त्या कार्यक्रमाला एक हातभार म्हणून आपले वह्या वाटपच्या याच्यात मी देखील सहभाग करणार आहे. त्याच्याच अनुषंगाने शिवसेनेच्या अनु आपल्या वय पुस्तकचं देखील मी त्याच्यात सहभाग करणार आहेत.
तेच त्याच अनुषंगाने मी देखील गोविंदा भाऊला सांगणार आहे की माझ्याकडनंही देखील काही वह्या वाटप होणार आहेत. तर नऊ ऑगस्ट हा दे आपण विश्वात आदिवासी दिवस म्हणून साजरा करत आहोत. एकोणीसशे ब्याऐंशी साली यू एनने जेव्हा एक घट घटना स्थापन केली की आदिवासी लोकांच्या आपल्याला संशोधन करायचं आहे की त्यांची चालीरीती काय आहे, त्या अनुषंगाने आपण नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा करत आहोत. तर त्याच याच्याने मी देखील मुख्याध्यापक इथल्या मुख्याध्यापिकांना आवाहन करीत आहोत की आपण देखील या चिमुकल्या बाळांना देखील एक नऊ ऑगस्ट म्हणजे आदिवासी दिवस काय असतो, चालीरीती काय असतात हे देखील आपण मार्गदर्शन करावे आणि एक नाट्याच्या रूपात देखील काय असेना ते त्यांच्या समोर एक सादरीकरण करण्यात यावे, ही देखील मी एक विनंती करण्यात येते. आणि जसं बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, आपल्या समाजासाठी आपण एक भवितव्य भविष्यात एक कलेक्टर म्हणा किंवा एक अधिकारी निर्माण करणार हे ध्येय डोळ्यात ठेवून तुम्ही देखील एक मार्गदर्शन या चिमुकल्यांसाठी करत राहा. तसंच इथं बसलेले पाल्य देखील आहेत, त्यांना देखील मी विनंती करणार की आता तर शासनाने देखील मुलींच्या शिक्षण मोफत, मी मान्यवरांचं इथं माझं जे
जय एकलव्य, बिरसा मुंडा, जय आदिवासी, जय शबरी माता, जय देवमोगरा माता. आज कार्यक्रम या जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये घेण्याचा उद्देश असा आहे की नऊ ऑगस्ट हे आदिवासी दिनानिमित्ताने आपण नऊ नऊ ऑगस्ट या ठिकाणी शाळा बंद राहणार होत्या. रक्षाबंधन असल्यामुळे नऊ ऑगस्टला शाळा बंद असल्यामुळे आपल्याला का मॅडमला मी सांगितलं, जिल्हा परिषदची मॅडमला, की मॅडम आम्हाला नऊ तारखेला असा असं कार्यक्रम घ्यायचा आहे. तर मॅडमांनी सांगितलं का नऊ ऑगस्टला रक्षाबंधन राहणार आहे, त्याच्यामुळे शाळा बंद राहतील गोविंदाभाऊ. तर आम्ही आठ ऑगस्टच्या आठ ऑगस्टला आम्ही या ठिकाणं शा शाळेतले लहान मुलांना आम्ही वह्या वाटप ठेवलेल्या होत्या आणि त्यानंतर आम्ही सत्कार वगैरे असं कार्यक्रम केलं. मी या सर्व आदिवासी समाजाला सांगू शकतो की आपला कार्यक्रम आपण डीजे बँड लावायपेक्षा आपले आदिवासी मुलं जिथं शिकत असतील त्या ठिकाणं असं कार्यक्रम राबा. असं ठिकाणं आपल्याला जर आपण त्यांना कधी शिक्षणच्या सुविधा दिले, आपण त्यांच्याकडे कधी लक्ष दिले तर आपले मुले शंभर टक्का संघर्ष करतील, शिकतील, हे आपल्याला शंभर टक्का खात्री होऊन गेली. आजच्या ज्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे आमदार यांचे चिरंजीव सागरदादा गावित, त्यानंतर आमच्या साक्री नगरपंचायतीचे नगराध्यक्ष जयश्रीताई पवार पवार यांचं बी मनापासून स्वागत करतो. आमची उषाताई उषाताई पवार.